नमस्कार वायटी फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. विदर्भ खानदेशातील एक ट्रेंडिंग असा न्याहारीचा पदार्थ तो खूप पूर्वी नाश्त्यामध्ये बनवला जायचा, म्हणजेच न्याहारीमध्ये बनवला जायचा, तो कुठेतरी आता लुप्त झालेला आहे. पहा, या न्याहारीच्या पदार्थाला परमेंटसुद्धा करायची गरज नाहीये किंवा यामध्ये आपल्याला सोडा, इनो वगैरे सुद्धा वापरायची गरज नाहीये. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा पदार्थ न्याहारीचा होतो. पहा, हा पदार्थ तुम्हाला न्याहारीचा विदर्भ आणि खानदेशातला शिकायचा असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूच पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचा पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, बुधवार आहे आज आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा वायटी फॅमिली, आपण आज बनवणार आहोत विदर्भ आणि खानदेशातील एक ट्रेंडिंग असा न्याहारीचा पदार्थ कळण्याचेघावनघाटले. हे कळण्याचेघावनघाटले बनवण्यासाठी प्रथम एक वाटी कळण्याचे पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही घालायचं, चवीसाठी मीठ घालायची आहे, एक मिरची याच्यामध्ये चिरून घालायची आहे, थोडंसं पाणी घालून हे पीठ मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. थो-, प्रथमतः थोडंसंच पाणी घालून हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. नंतर त्यामध्ये पुन्हा आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला पुन्हा हे फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे क-, कळण्याच्या घावन घाटल्याचं असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. तर पहा, अशा पद्धतीने आपण हे कळण्याचेघावनघाटल्याचं बॅटर तयार केलेलं आहे. आता हे आपल्याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरच्या भांड्याला जे क-, कळण्याचं पीठ लागलेलं आहे ते बॅटरचं ते थोडंसं त्यामध्ये हिसळून घ्यायचं आणि ते त्या कळण्याच्या घावन घाटल्या पिठामध्ये ॲड करायचं. ज्या मि-, ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कळण्याचेघावनघाटल्याचं बॅटर तयार केले त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये चार मिरच्या खुडून घालायच्या आहेत, तसेच ओलं खोबरं घालायचं, कोथिंबीर घालायची हिरवीगार. आता यामध्ये आपल्याला चण्याची डाळ म्हणजेच फुटाण्याची डाळ जी आहे ती घालायची आहे. दोन ते तीन चमचे, तीन किंवा चार चमचे ॲड केले तरी चालेल, काही हरकत नाही. चवीसाठी मीठ घालायचं आहे, साखर घालायची आहे, हळद घालायची, तीन चमचे दही घालून थोडंसं पाणी ॲड करून मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ही खोबऱ्याची चटणी आपल्याला करून घ्यायची आहे. इथं, इथं मी थोडंसं असं सजेस्ट करेल, दही न ॲड करता वरवंटा पाटा जर तुमच्याकडे असेल तर ही खोबऱ्याची चटणी पाट्यावरती नक्की वाटा पहा, खूप टेस्टी लागेल. पाट्यावरती वाटून झाल्याच्या नंतर यामध्ये दही ॲड करून एकजीव करून घ्या. तर पहा, आपली ही खोबऱ्याची चटणी आपण मिक्सरला छान अशी फिरवून घेतली आहे, ती एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता आप-, आता आपल्याला ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही चटणी बनवून घेतली ना त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे कळण्याचे घावन घाटल्याचे जे बॅटर बनवलेलं आहे ना ते ह्याच्यामध्ये ॲड करून पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे चटणीचं जे मिश्रण लागलेलं आहे ह्या मिक्सरच्या भांड्याला ते सर्व ह्या घावन घाटल्यामध्ये कळण्याच्या घावन घाटल्यामध्ये मिक्स होऊन एकजीव होईल आणि कळण्याचे घावन घाटले खूप उत्कृष्ट होतील. जर तुम्ही हे कळण्याचे घावन घाटल्याची चटणी पाट्यावरती वाटली तर ह्या कळण्याच्या घावन घाटल्यामध्ये एक चमचा ही खोबऱ्याची चटणी ॲड करून अशी एकजीव करून मिक्स करून घ्या. आता गॅसवरती पॅन तापत ठेवायचा आहे. पॅन चांगला फुल गॅसवरती तापून घ्यायचा आहे. बटर या पॅनवरती सगळीकडे असं पसरवून घ्यायचं आहे आणि यावरती कळण्याचे घावन घाटले घालून पसरवून घ्यायचे. अशा पद्धतीने कळण्याचे घावन घाटले बनवताना गॅस हा मोठाच ठेवायचा आहे, लहान करायचा नाहीये. मोठ्या गॅसवरती हे उत्कृष्ट होतात. तर आता या कळण्याच्या घावन घाटल्यावरती आपल्याला थोडंसं बटर घालायचं आहे. साईडनी सुद्धा थोडंसं असं आपण तेल पसरवून घ्यायचं आहे आणि हे कळण्याचे घावन घाटले पलटी करून घ्यायचे आहेत. खूप सुंदर होतात हे कळण्याचे घावन घाटले. कळण्याची भाकरी तर खूपच उत्कृष्ट लागते, पण कळण्याचे जे घावन घाटले आहेत ना ते पण खूप स्वादिष्ट असे लागतात. पहा, तुम्ही जेव्हा ही कळण्याची घावन घाटले बनवून पाहताल ना हे, तेव्हा म्हणताल की खरंच किती उत्कृष्ट असा हा न्याहारीचा पदार्थ आहे विदर्भ आणि खानदेशातील. पूर्वी आहे ना हा न्याहारीसाठी खूप जास्त प्रमाणामध्ये केला जायचा विदर्भ खानदेशामध्ये. जेव्हा विदर्भ खानदेशामध्ये जेव्हा हे साऊथ इंडियन पदार्थ उत्तप्पा, डोसा वगैरे माहीत नव्हता तेव्हाही ना हे अशा पद्धतीचे हे कळण्याचे घावन घाटले नेहमी न्याहारीसाठी बनवले जायचे. पहा आता आपण हे कळण्याचे घावन घाटले पलटी केलेले आहे. पहा तुम्ही पाहत असाल किती खुरपूस असं मस्त असा हा दोन्ही साईडनी ब्राउनिश असा भाजून झालेला आहे. खूप सुंदर लागतो, उत्कृष्ट लागतो आणि आपण जी चटणी बनवलेली आहे ना ही चटणी सोबत तर खूपच छान लागतो. पहा आता हा पहिला थोडासा आपला तुटलेला आहे, पण दुसरा आपण जो बनवणार आहोत ना कळण्याचे घावन घाटले जे दुसरे आपण बनवणार आहोत ना ते खूपच सुंदर होतात. पहा पूर्वी काय केलं जायचं, जे कळण्याचं पीठ जे असायचं ते कळण्याचं पीठ दळून आणायचे आणि सकाळी सकाळी जर भाकरी बनवायच्या ऐवजी म्हणजे कळण्याची भाकरी बनवायच्या ऐवजी असं कळण्याचं हे घावन घाटलं तयार केलं जायचं. पहा तेव्हा कसं असं हाताने वगैरे रवीनी वगैरे घोटायचं. आता आपण मिक्सरला सगळं एकजीव करून घेतलं का तर एकदम असं मिक्सअप होऊन हे बॅटर छान उत्कृष्ट व्हावं म्हणून पूर्वी रवीनी असं घोटलं जायचं. पहा हे कळण्याचं बॅटर. आणि जी चटणी केली जायची ना ती चटणीसुद्धा पाट्यावरती अशी वाटाय वाटली जायची. त्या खूप सुंदर असा ट्रेंडिंग पदार्थ आहे विदर्भ हा खानदेशातील.
की तो आता कुठेतरी असं वाईट वाटतं की नाही का हे पदार्थ जे आहेत हे ना खरंच आता म्हणजे असं जास्त कुणी खायला मागत नाही पहा, कुणी असं करायला सुद्धा मागत नाहीत पहा. म्हणजे म्हणजे बरेचसे असे ट्रेंडिंग पदार्थ आहेत की ते आता कुठेतरी लुप्त झालेले आहेत. हे आता आपल्याला फाइंड आउट करायला लागतात, हे आपल्याला शोधावे लागतात, तेव्हाच आपल्याला हे भेटतात पहा हे ट्रेंडिंग पदार्थ. मला असं वाटतंय की आता आपण आत्ता जर आपण ह्या पदार्थांना थोडासा उजाळा देत राहिलो ना तर येणारी जी पुढची पिढी आहे तर त्यांना हे पदार्थ माहीत पडेल. अशा पद्धतीने आपलं हे कळण्याचे घावन घाटलं तयार झालेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढूयात. हे कळण्याचे घावन घाटले आहेत ना, हे गरम गरमच खायला खूप सुंदर लागतात. गार झाले ना की अजिबात चव लागत नाही, गरम गरमच हे खाण्यात खरं मजा आहे. आता आपण दुसरा पण कळण्याचं घावन घाटलं आहे ना ते ह्याच पद्धतीने करणार आहोत. पॅन गरमच आहे, पॅनला छान असं बटर लावून घेतलं आणि ह्या बटर लावलेल्या पॅनवरती छान हे कळण्याचे घावन घाटले घातलेले आहे पहा आणि पसरवून घेतलेले आहे. तुम्ही पाहत असाल अशी जाळी पडत आहे. आपण ह्याच्यामध्ये सोडा सुद्धा वापरलेला नाही की इनो सुद्धा वापरलेला नाही, तरी सुद्धा छान अशी जाळी जाळी पडत आहे पहा साईडनी. खूप सुंदर आणि उत्कृष्ट होतात सोडा आणि इनो न वापरता, परमेंट न करता हे कळण्याचे घावन घाटले खूपच छान होतात. आता वरतून काय करायचं आपल्याला, थोडंसं वरतून पुन्हा बटर पसरवून घ्यायचं आहे. विदर्भ आणि खानदेशामध्ये पूर्वी कसं क करायचे की जर थोडंसं असं कळण्याचं पीठ असेल, म्हणजे घरामध्ये जास्त मेंबर असतील आणि न्याहारी बनवायची असेल, भाकरी वगैरे, भाकरी पिठलं भाकरी वगैरे असे जर न्याहारी बनवायची असेल आणि मेंबर जास्त असतील आणि पीठ कमी असेल तर काय करायचे की त्या पिठामध्ये आपण ज्या पद्धतीने हे कळण्याचं घावन घाटल्याचं पीठ तयार केलं ना, अगदी ह्याच पद्धतीने हे कळण्याचं घावन घाटल्याचं बॅटर तयार करून हे कळण्याचे घावन घाटले न्याहारीसाठी बनवले जायचे पहा. खूप चविष्ट आणि उत्कृष्ट आणि पोटभरीचे हे साधे सिंपल असे हे कळण्याचे घावन घाटले तयार होतात पहा. आपण हा दुसरा सुद्धा कळण्याचं घावन घाटलं तयार करून घेतलेला आहे. आता आपण हे पलटून घेत आहोत. पहा, अशा पद्धतीने आपण हे कळण्याचे घावन घाटले पलटी केलेलं आहे. आता वरतून पण थोडंसं बटर सोडायचं आहे आणि साईडनी सुद्धा थोडंसं असं तेल किंवा बटर सोडायचं आहे. इथे मी माझ्याकडे बटर होतं म्हणून बटर यूज केलेलं आहे. तूप जरी तुम्ही सोडलं तरी चालेल किंवा तेल सोडलं तरी चालेल, काही हरकत नाही. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ऑइल ते तुम्ही ह्या घावन घाटल्यासाठी, कळण्याच्या घावन घाटल्यासाठी वापरलं तरी चालेल, काहीच हरकत नाही आहे. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने विदर्भ आणि खानदेशातील हा एक ट्रेंडिंग पदार्थ न्याहारीचा आहे. हा पदार्थ तुम्ही करून पहा, तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांनाही याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हा विदर्भ आणि खानदेशातील एक ट्रेंडिंग न्याहारीचा पदार्थ बनवलेला आहे, हा तुम्हाला कसा वाटला ते. वाय टी फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.